नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाईल अशी माहिती सुद्धा देण्यात आली होती. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाईचं पॅकेज असेल ते सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं आणि या पॅकेजच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. परंतु आता महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही रब्बीचा खरीपचा पीक विमा असेल त्या खरीपच्या पीक विम्याचं वाटप कधी केलं जाणार, 2025चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी वाटप केला जाणार, नेमके निकष काय सांगतात आणि त्याचबरोबर जे काही अहवाल असेल तो कधी सादर केला जातो, उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, तूर असेल इत्यादी पिकाचा पीक विमा नेमका कधी वाटप केला जाणार आणि त्याचबरोबर जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले कमीत कमी 17,000 रुपये पीक विम्याचं वाटप केलं जाईल आणि अधिकची जर मदत वाटप करायची झाली तर पण 50 पेक्षा आधीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाईल. आता हे नेमका पीक विमा कधी वाटप केला जाणार, निकष काय आहेत, नियम काय आहेत आणि त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, कसे असतात निकष, काय निकषाप्रमाणे पीक विम्याचं वाटप केले जाते आणि त्याचबरोबर जे काही अधिकचा पीक विमा असेल ते कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केलं जाणार, कोणत्या शेतकऱ्यांना अधिकचा पीक विमा वाटप केला जाणार आणि कमी पीक विमा कोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, 31 जिल्ह्यातील आपण माहिती घेत आहोत. पहिला जिल्हा म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, सांगली, अकोला, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नाशिक, त्यानंतर धुळे, त्यानंतर नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली अशापैकी जे काही शेती पिकाचं नुकसान झालेले आहे अशा सर्व जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केले जाऊ शकते. परंतु निकष काय आहेत हे सुद्धा आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता जे काही उडीद असेल, त्याचबरोबर मूग असेल, या पिकाचा पीक विम्याचं वाटप किंवा अहवाल हा 15 नोव्हेंबरच्या नंतर दिला जातो. म्हणजे पीक विम्याची जे काही निकष असतील आणि जे काही राज्य सरकारचा जो काही कृषी विभागाचा डाटा असेल तो पीक विमा कंपनीला दिला जातो. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून राज्य सरकारला तो माहिती दिली जाते आणि 15 नोव्हेंबरच्या नंतर पीक विम्याची माहिती, उडीद आणि मुगाची माहिती दिल्यानंतर पीक विम्याची रक्कम किंवा पीक विमा हा मंजूर केला जातो. आता जी काही प्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. त्याचबरोबर तुमचा तूर असेल, कापूस असेल, कांदा असेल या पिकाला वगळून जे काही 31 जुलैपर्यंत या पिकाची माहिती वगळल्या जाते आणि फक्त कापूस या पिकाची 28 फेब्रुवारी पर्यंत माहिती दिली जाते. त्याचबरोबर सोयाबीनची सुद्धा 28 फेब्रुवारीपर्यंत माहिती दिली जात असते आणि त्यानंतर त्या निकषाप्रमाणे पीक विम्याचं वाटप हे केलं जात असते. त्याचबरोबर कांदा असेल, तूर असेल या पिकाची माहिती 31 मार्च नंतर दिली जाते आणि त्या निकषाप्रमाणे या पीक विम्याचं वाटप हे केले जात असते. आता सरासरी उत्पन्न असेल, त्याचबरोबर जे काय आकडेवारी असेल त्या अनुदानाची आकडेवारी ही दिल्यानंतर 3 आठवड्यात पीक विम्याचं वाटप हे केले जात असते. आता जे काही आपण 31 जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्या 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाऊ शकते आणि सरकारने सांगितल्याप्रमाणे 17,000 कमीत कमी पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता हे 17,000 पीक विम्याचं वाटप कोणत्या शेतकऱ्यांना केलं जाणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता ज्या अर्थी आपल्या पीक विम्याची पॉलिसी असेल, जो काही आपण 1 हेक्टरचा पीक विमा असेल, 2 हेक्टरचा पीक विमा असेल आणि त्यापैकी आपले जे काही आकडे असेल त्या ठिकाणी आपली पॉलिसी असेल, म्हणजे आपल्याला 50,000 रुपये जर 100% नुकसान झालं, जर आपलं 50,000 नुकसान होत असेल तर अशा शेतकऱ्यांना 17,000पर्यंत पीक विम्याची रक्कम ही दिली जात असते. आणि जर आपलं 100 किंवा 95%, 80% जर असं नुकसान झालेलं असेल आणि अधिकच त्या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर अशा शेतकऱ्यांना जी काही आपली पॉलिसी असेल त्या पॉलिसीप्रमाणे आपलं जे काही क्लेम असतो किंवा जी काही पॉलिसी काढलेली असते पीक विम्याची त्या ठिकाणी आपली रक्कम दाखवलेली असते. 100% जर आपलं नुकसान झालं तर त्या ठिकाणी जे काही आपलं 60,000, 70,000 रुपये, 80,000 किंवा 1 लाख रुपये जो काही पीक विमा मंजूर झालेला असतो त्याप्रमाणे आपल्याला 50,000 रुपयाचं अनुदान हे दिलं जात असते. असे जे काही 31 जिल्हे आहेत त्या 31 जिल्ह्याची माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जो काही अहवाल असेल, तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही अहवाल असेल तो जिल्हाधिकाऱ्याला दिला जातो आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हा आयुक्तांना हा अहवाल दिला जातो. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत आणि तिकडे अमरावतीच्या अंतर्गत जे काही जिल्हे पात्र असतात त्या सर्व जिल्ह्यातील जी काही माहिती असेल ती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अहवालच्या माध्यमातून ही राज्य सरकारला दिली जाते. मग राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला आणि जे काही पीक विमा कंपनीचे निकष असतील त्याप्रमाणे त्या पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जात असते, मंजूर केली जात असते. अशा 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. कारण तर जे काही शेती पिकाचं सध्याच्या परिस्थितीला नुकसान आहे, मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं, त्याचबरोबर नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेली आहे. काही जे काही बाकी शेतकरी असेल त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाईल आणि रब्बीचं अनुदान सुद्धा मोठ्या प्रमाणात वाटप सुरू झालेले आहे. अशाच पद्धतीने जे काही 31 जिल्हे असतील त्या 31 जिल्ह्यातील अहवाल जाईल आणि 31 जिल्ह्यातील अहवाल गेल्यानंतर ज्या जिल्ह्यात 50 पैशाच्या आत कमी आणेवारी आली असेल किंवा सरासरीच्या आणेवारी किंवा उंबरउठा उत्पन्न जे काही आहे उंबरउठा उत्पन्न त्या आधारित मागच्या 3 वर्षाचा अभ्यास केला जाईल आणि त्या अभ्यासानुसार जे काही सरासरी उत्पन्न असेल त्याची माहिती दिली जाईल आणि त्याप्रमाणे मंडळाचे अहवाल दिले जातील आणि अहवाल आल्यानंतर नुकसान भरपाई किंवा पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार. अशा पद्धतीने 31 जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाऊ शकते. सध्याची दाट शक्यता आहे आणि तशा पद्धतीचे अहवाल हे समोर येत आहेत. उडीद आणि मुंगाचा पिकाचा अहवाल या महिन्यात आलेला आहे. 15 नोव्हेंबर पासून तो अहवाल सादर केला जाईल आणि त्यानंतर तूर असेल, कापूस असेल, कांदा असेल इत्यादी पिकाचे अहवाल जातील. सोयाबीन पिकाचा सुद्धा अहवाल जाईल आणि त्यानंतर पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पात्र केले जातील, काय माहिती समोर येते नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार असो. परंतु त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.